आता हे माझे आप्पे झाले आहेत, तुम्ही बघू शकता. आता मी मस्तपैकी दुसऱ्या डिशमध्ये हे काढत आहे आप्पे. हाय मित्रांनो, कसे आहेत? मस्त आहात ना? आणि खरंच खूपच चांगले राहा. आणि दिवसा पावसाचे आहे ज्या, त्यामुळे बाहेरचं जास्त खाऊ नका. जेवढं चांगलं होईल तेवढं तुम्ही घरामधलंच खा. आणि तुमच्यासाठी मी नवीन रेसिपी घेऊन आले आहे, ते तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या घरच्यांनाही आवडेल. चला तर मग तुम्हाला मी नवीन रेसिपी दाखवते. तुमचा जास्त वेळ वाया घेत नाही मी आणि घालणारही नाही. तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. चला तुम्हाला मी नवीन माझी रेसिपी दाखवते, तोपर्यंत चला. तर रात्री मी एक किलो तांदूळ आणि उडदाची डाळ पाव किलो आणि एक वाटीवर पोहे असे भिजू घातले होते आणि याचं मस्त मिश्रण केलं आहे. आणि याच्यामध्ये मी कांदा, टमाटर, कोथिंबीर टाकला आहे, ते बघू शकताय ना. आणि हा तवा आहे, आप्याचा तवा याला म्हणतात. हा दुकानामध्ये पण तुम्हाला भेटतो बघा मित्रांनो. आणि हे आप्याचा तवा मी गॅसवर ठेवला आहे आणि मस्त तवा तापला आहे आपला. ते बघू शकता आप्पे असे होणार आहेत आपले. आणि याच्यामध्ये आपण एक चमच्याने तेल टाकायचं आहे. जास्त तेल टाकायचं नाही, थोडं तेल टाकायचं आहे आपल्याला, कारण की चिटकाय नाही पाहिजे हे पीठ खाली म्हणून. आणि याच्यामध्ये टमाटर, कांदा आणि कोथिंबीर मस्त बारीक चिरून घालायचं आणि खा खायला खूपच चांगले वाटतात बरं का. लहान मुलांना तर खूपच आवडीने खातात. तर हे माझं तवा तापला आहे आणि आता ह्याच्यामध्ये मी एक एक चमच्याभर असं आपल्याला हे सोडायचं आहे, जेणेकरून जास्त पीठही बाहेर येणार नाही. आणि कारण की हे माझं शेवटचं पीठ आहे त्याच्यामुळं मला ह्याच्यामध्ये ॲडजस्ट करावं लागणार आहे. पण तुम्ही एक एक चमचाच ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे, बरोबर की नाही. आणि तेल आपण का टाकतो की चिटका नाही पाहिजे म्हणून आपल्याला हे तेल टाकायचं आहे. तर हे मस्तपैकी आपण हे असं सोडायचं आहे मित्रांनो. आणि खरं तर तुम्हाला मी चांगलं सांगते, दिवसा पावसाचे आहेत, जेणेकरून तुम्ही बाहेर खाऊ नका, कारण की पावसामध्ये आपण बाहेर खाल्ल्यामुळे आपल्या जीवालाही हानिकारक आहे. आणि त्यामुळे तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि तुमच्या घरच्याचीही काळजी घ्या. नवीन रेसिपी असं तुम्ही बघून आपल्या घरामध्येही बनवा, तुमच्या घरच्यालाही आवडेल. आणि जीवाला खरंच जपत जावा, कारण की आपला जीव हा खूप महत्त्वाचा आहे, बरोबर ना. शक्यतो तुम्ही बाहेरचं टाळाच खायचं. तर हे माझं झालं आहे आणि मी झाकत आहे. तर आपल्याला दहा मिनटं ठेवायचं आहे. तर आपले दहा मिनटं हे झाले आहेत, तर मी काढले आहे हे झाकण. तर हे आपल्याला मा चमच्याने किंवा चाकूने तुम्ही कशानेही तुम्ही पलटी करू शकताय. तर मी हे चाकू घेतला आहे आणि असं आपल्या हलक्या हाताने सर्व आपल्याला पलटी करायचे आहेत. तर हे आम्ही पलटी करत आहे. तुम्हीही असंच करा. आणि नंतर आपल्याला तेल सोडायची गरज नाही आहे, कारण की आपण हे तेल पहिलं सोडलं होतं, बरोबर की नाही. त्याच्यामुळे मी हे झालं आहे माझं हे असं करून पलटी. तर मी हे झाकण झाकत आहे याच्यावरती. सॉरी सॉरी माझं एक राहिलं आहे पलटी करायचं, तर हे पण मी पलटी करून घेते. आता मी झाकले आहे, तरी आपल्याला परत दहा मिनिटाने काढून मस्तपैकी एक एक आपल्या हलक्या हाताने ह्या आपले आप्पे काढायचे आहेत. आणि असंच आप्पे सर्व आपल्याला काढून घ्यायचे आहेत मित्रांनो. आणि खरं तर घरी बनवलं ना टेस्ट वेगळीच असते, बाहेरचं नकोच ते आपल्याला. त्याच्यामुळे आम्ही हे संडे स्पेशल आप्पे घरामध्येच करतो. बघताय ना तुम्ही, खूपच छान आहेत. असं डिशमध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला मित्रांनो. तर हे तुम्हाला माझे आप्पे कसे वाटले, सोप्या पद्धतीचे घरगुती रेसिपी, तर तुम्ही आवडले असेल तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करायला, शेअर करायला मात्र विसरू नका. आणि ह्या माझ्या चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा मित्रांनो. दिवसा पावसाचे आहेत, काळजी घ्या.